शेळी पालनातील वैरणीचा राजा जर कोणाला म्हणू शकतो तो म्हणजे मक्का. कारण बघू शकता मित्रांनो, आता आपल्या शेळ्या आहेत. बऱ्याच जणांचा विषय असतो की आमची एखादी शेळी 3 पिले देते, पण तिथल्या दुसऱ्या दिवशी आम्हाला दूधच नाही, त्या शेळीला दूधच नाही, 3 पिले दिलेले आहेत, पण मग ते पिले दुसऱ्या शेळीला पाजवा, मग ते व्यवस्थित दूध वगैरे पचन न होणं, मग ते पिलांचं संगोपन न होणं किंवा त्याच्यातले 1-2 पिल्ले मरून जाणं, असं प्रत्येकाच्या फार्ममध्ये होत असते किंवा बऱ्याच जणांचे कमेंट वगैरे येत असतात मला. हे बघा, हाय मक्का. तुम्हाला सांगतो, हे जे मक्का आहे ना, याचा रिझल्ट तुम्ही एक वेळेस बघा. फक्त एक वेळेस तुम्ही पेरणी करा शेतामध्ये मस्तपैकी, ज्यावेळेस दुधाण्यात येत असते ना, ह्या पोझिशनला एकदम दुधाण्यात जी मका आलेली असते ना, फक्त एक वेळेस म्हणजे कमीत कमी 1-2 महिने लगत टाकून बघा तुम्ही, तुम्हाला खोटं बोलत नाही, अगदी खुराकाचं काम करत असते मका शेळीपालनामध्ये पचण्यासाठी पण. आणि एवढा जबरदस्त रिझल्ट आहे शेळीपालन, गाभण शेळी असो किंवा आपली पिलावाली दुधाची शेळी कशीही असो, एक नंबर रिझल्ट म्हणजे मक्का. जर तुम्ही शेळीला जर कमीत कमी एक दररोज एक 8 ते 10 जर कणसं जर खाऊ घातले ना असं कट करून किंवा कडवा कुटीच्या साहाय्याने कट करून, तर एका टायमाचा खुराक दिल्यासारखा तुम्हाला रिझल्ट भेटत असतो 100%. कारण एवढं मानते त्या जनावराला ते. बंदिस्त शेळी पालन समजा तुम्हाला सांगतो, तुम्ही आता बंदिस्त शेळी पालन करणार आहेत आणि तुम्ही आणणार आहात फिरस्ती शेळ्या, डायरेक्ट जर मकावर जरी घेतले ना, ऑटोमॅटिक तुमची शेळी म्हणजे बंदिस्त होण्यासाठी म्हणजे 80% तर तुमची शेळी बंदिस्त होतच असते. कारण शेळीला मका एवढा आवडीचा चारा असतो. बघू शकता आता मका वगैरे जबरदस्त आवडीनं खात असते शेळी मका. आणि एकतर हे जे कणस जे असते ना, दुधाण्यात असलं की मग टाकायचं, कोवळं जास्त प्रमाणामध्ये वापरायचं नाही. त्याच्यानं काय होते मग ते बोळकाडणं वगैरे होत असतात बरं का अडचणी. कारण कसं एखादी चांगली गोष्ट सोबत एखादी अडचण घेऊनच येत असते. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या मका जे आहे ते व्यवस्थित आपण शेळ्यांना टाकू शकतो. कारण बघा बऱ्याच ठिकाणी असते की शेळीला दूधच पुरत नाही, किंवा आता शेळीला दूध कमी असल्यानंतर ऑटोमॅटिक पिल्लांचं संगोपन होणारच नाही ना. मग त्याच्यामुळे काय चांगला पौष्टिक आहार द्यायचा असते शेळ्यांना. बघा बंदिस्त शेळ्या आहेत, बघू शकता जबरदस्त पोट भरायला हुंडीचं. इकडे बघा ही दोन शेळ्या, ही बघा शेळी आपण आणलेली, एकदम टॉप म्हणजे टॉप क्वालिटीचा रिझल्ट. आणि जास्त नाही, तुम्ही एक 2-3 दिवस जरी मका जर खाऊ घातली ना, समजा एखाद्या शेळीला दूध नाही, बऱ्याच जणांचा विषय असतो की आमची शेळी काल वेली पण तिला दूधच नाही, फक्त जास्त नाही 2च दिवस तुम्ही मका देऊन बघा, ऑटोमॅटिक तिला दूध उतरते 100%. कारण एवढा जबरदस्त आहे. जी बैलं असतात ना, एक गोष्ट लक्षात ठेवा, बैलाचा मुख्य चारा जो आहे ना तो मका असतो. मग जो जो मका खाऊन बैल जर शेतात जर काम करत असतील, ती मका जर शेळी पालनामध्ये जर वापरली ना तर तुम्ही विचार सुद्धा करू शकणार नाही, एवढा जबरदस्त रिझल्ट तुम्हाला भेटत असतो. बघू शकता आता बोकड वगैरे बघा तुम्ही का जबरदस्त क्वालिटीचं बोकड आहे. असं आपल्या जर आता शेळी म्हातारी आपली, पण पिल्लं बघा काय नळनळ का तेल तेल पिल्लं आहेत बघा हे. अशा वैरणी वापरा शेळी पालनामध्ये, बघू शकता जबरदस्त रिझल्ट आहे एकदम. आणि एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, आता दिवाळीच्या वेळेस आपण कमीत कमी आणि 4 ते 5 शेळ्या, कमीत कमी 10 एक पिल्ले आपल्या फार्मवरती येणार आहेत, अगदी म्हणजे 2 ते 2.5 महिन्यामध्ये. मग ॲडव्हान्टा 756च्या मका आहेत, तुम्ही कुठं पण बघू शकता यूट्यूबवरती वगैरे. त्या मकाची लागण आपण कमीत कमी म्हणजे 10 एक गुंठे करणार आहोत टोकन पद्धतीने किंवा पेरणी करू सरीमध्ये. का कारण कसं आहे तुम्हाला सांगतो, एकतर आपण शेळ्यांना फिरस्ती जर चांगली जर वैरण जर आपल्या जर फार्मवरती असेल तर शक्यतो ते लवकर बंदिस्त होण्यासाठी म्हणजे तितका ताण होणार नाही किंवा त्या शेळीला दूध न येणं किंवा पिल्लांचे वगैरे संगोपन जर व्यवस्थित जर करायचं असेल तर शेळीपालनामध्ये मका तुम्ही वापरून बघाच. कारण बऱ्याच ठिकाणी म्हणजे 50% फार्मवाले मकाचा विचारसुद्धा करत नाहीत. कारण मला पहिलेच माहिती होतं मका. फक्त एक अडचण आहे, हिवाळ्याच्या वेळेस ज्यावेळेस लागवड करत असतो त्यावेळेस थोडंसं म्हणजे ते येजं पडणं म्हणजे ते आळ्या वगैरे त्याच्यामध्ये पडणं, एखादी फवारणी करावी लागत असते. एक जर तुम्ही जरी फवारणी केली डेलिगेट वगैरे, बस विषय संपला, एक नंबर मका येत असते. आणि कमीत कमी 3-4 कणसावाली उत्पन्नीची मका घालायची, लक्षात असू द्या. ज्यावेळेस मी लागण करणार आहे, आता 3 किलो आपण मेथीघास मागवलेला आहे, 1-2 किलो सुबाबूळ मागवलेली आहेत, मेथीघास आलेला आहे. मेथीघासाचा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ तुम्हाला 100% येणारच आहे, त्याच्यामुळे ताणच नाही. बघू शकता मस्तपैकी आता शेळ्या खाणार. आणि ज्यावेळेस खाल्ले ना शेळीला म्हणजे 50% म्हणजे खुराकाचं काम म्हणजे काही एक 4-5 कणसं खाल्ले ना शेळी, विषय संपला, खुराक दिल्याच्या वरचा आहे. त्याच्यामुळे एक नंबर खुराक आहे. आणि ज्या शेळीना दूध नाही, बऱ्याच जणांचा विषय असतो शेळीना दूध नाही, आमच्या शेळ्यांना दूधच कमी आहे, 100%. हां, एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवढी त्याची क्षमता आहे तेवढंच दूध वाढत असते. असं नाही की लगेच म्हणजे तुमची कोळोवर दूध येणारी म्हशी तुमची शेळी 1 लिटर देईल, तसं नाही. त्या शेळीच्या म्हणजे वंशावळीवरती अवलंबून असते, पण त्या शेळीची जेवढी कॅपॅसिटी आहे ते तेवढं तरी तिला 100% दूध फुटणारच आहे. त्याच्यामुळं मका हा सर्वांगीण विकास करत असतो. मकामुळे पिल्लांचं संगोपन चांगलं होत असते, कारण जर शेळीचं जर संगोपन जर व्यवस्थित झालं, ॲटोमॅटिक पिल्लांचं संगोपन चांगलं होत असते. त्याच्यामुळं Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. आणि शेळी पालनामध्ये मकाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, तुम्ही बघू शकता, एकदम जबरदस्त असा रिझल्ट भेटत असतो. तर ठीक आहे, काही अडचणीचं नक्की व्हिडिओमध्ये सांगत चला, प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय आहेच माझा. बघू शकता आपली होंडा जबरदस्त. हे बघा, अजून लागवड सुद्धा झालेली नाही, का शेळीचं पोट भरले बघा तुम्ही, तुमच्या डोळ्यापुढंच आहे. म्हणजे कसं आहे, ज्यावेळी शेळी म्हणजे गाभण आहे, समजा आता 4 महिने जर गाभणी असेल तरी शेळी कसं का जबरदस्त दिसेल ते मी तुम्हाला सांगू म्हणजे तुम्ही विचार सुद्धा करू शकणार नाही. बघू शकता तुम्ही, जबरदस्त एक नंबर रिझल्ट. कारण कसं आहे, चांगल्या चांगल्या वैरणी वापरणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त असं काहीच नाही, हादगा, तुती, मेथीघास, दसतघास, स्मार्ट नेपियर, रेड नेपियर, ते हे ते भरपूर म्हणजे तुम्ही 15 प्रकारचे जर चारा लावले त्याला काहीच महत्त्व नाही, तरीसुद्धा तुमचं शेळीपालन कुठेतरी म्हणजे अडचणी किंवा बंद पडण्याच्या मार्गी लागू शकतं. पण मका, 4G bullet, Napier, सुबाबूळ आणि तुती जर तुम्ही जर कंपल्सरी जर ठेवलं तर तुमचं शेळीपालन 100% होऊ शकतं. फक्त काय, शेणखत वापरायचं, लेंडी खत वापरायचं, विषय संपला, एक नंबर रिझल्ट भेटत असतो. कडबा कुटीची साईने डायरेक्ट, फक्त कणसं नाही, डायरेक्ट धाटासकट आणून घातलं, ऑटोमॅटिक एक एक टोप लावून ठेवायचं पुढं किंवा गव्हाणी भरून टाकल्या, बस ऑटोमॅटिक शेळीचं पोट भरत असते. पण कसं आहे, ज्यावेळेस म्हणजे पाऊस वगैरे 4-8 दिवस लगट पाऊस आहे त्यावेळेस थोडंसं मकाला ब्रेक द्यायचा असतो बरं का, कारण बघा वातावरणानुसार संगोपन करत चला. आणि शक्यतो उन्हाळ्यामध्ये तर काहीच अडचण नाही, तुम्ही बेशक वापरू शकता, पूर्ण म्हणजे 100% हिरवी वैरण वापरू शकता उन्हाळ्यामध्ये. फक्त पावसाळ्यामध्ये कसं आहे, वैरणी शिवारामध्ये भरपूर असतात, पण आपलं काय होतंय, आपण चुकीच्या वेळेला काय तर करत असतो. समजा आता उघड आहे, आपण हिरवी वैरण देतो, पाऊस पडला हिरवीच वैरण, असं होतंय. त्याच्यामुळं काय होतंय, एखाद्याचं पिल्लं बोळ काढायला लागले, शेळ्यांना काहीतरी आजार वगैरे झाला, आता आपली एक तरी शेळी बोळ काढते का, आता एक जो बोकड आहे तो आजारी आहे, त्या सेपरेट एक त्या बोकडाचा व्हिडिओ काढणार आहे मी की ती पहिलं बोकड कसा होता, त्यानंतर त्याचा रिझल्ट कसा आला आणि कुणामुळं रिझल्ट आला. म्हणजे ते बोकड जे आहे ते बोकड म्हणजे मला गॅरंटीच नव्हती ते बोकड वाचेल म्हणून, ते आता वाचण्याची गॅरंटी मला म्हणजे खात्री झालेली आहे. त्याचा एक सेपरेट व्हिडिओ शूट करणार आहे मी, त्याच्यामुळे काय ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार नाही. बघू शकता पार केलेलं आहे मकांना, मका खूप होंडेनं आपल्या. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. जय हिंद, जय भारत.